आज आपल्याला मोड आलेल्या मटकीचं मस्त गावरान असं कालवण करायचं आहे, म्हणजेच रस्सा भाजी हो. कोणताही झंझट वाटण न करता अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने एकदा बघा पुढे की घरीच भिजवून मोड आणलेले आहेत आणि ताटामध्ये एकच भाजी बस होते बरं का, कारण या रस्स्यासमोर सगळ्या भाज्या फिक्या पडतील. मस्त झणझणीत तर्रीदार आणि कोणतंही वाटण वगैरे काहीच घालायचं नाही बरं का, अगदी साध्या सिंपल पद्धतीने आणि सकाळी गडबडीत तुम्ही टिफिनसाठीही करू शकता. मी कढईमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे, जिरं टाकलं, जिरं छान फुलवून घेतलं. 3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले त्यामध्ये टाकले, तेही छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. तुम्हीही या पद्धतीने मटकीचा रस्सा कधी केला आहे का नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. जे माझ्या अशा पद्धतीने करतात त्यांना नक्कीच ह्याची चव माहिती असेल. हा रस्सा अगदी कोल्हापूर पद्धतीने केलेला आहे. खरं तर माझी आजी मम्मी बिडाच्या तव्यावर भाकरी झाल्यावरच असा रस्सा करायचा आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत गरमागरम भातासोबत हा रस्सा खायला द्यायचा. मटणाच्या रस्स्यालाही लाजवेल असा मटकीचा रस्सा करून एकदा बघा. कांदा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतला. मोड आलेली मटकी त्यामध्ये मी टाकलेली आहे सर्व. आणि आता आपल्याला 1 मिनिटभर मटकी छान तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. काही जण भाजी करायला घेतली की मटकी आधी भाजून घेतात तव्यामध्ये, तसं न करता असं कांदा तेलातच भाजून घेतलेली मटकी खूप छान चविष्ट होते आणि वेळही वाचतो. तर मंडळी मटकी 1 मिनिट छान अशी भाजून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. परत एकदा मस्त असं परतून घेणार आहे. आता ही परतलेली छान अशी मटकी तुमच्या घरी जर लहान मुले असतील तर त्यांना वाटीमध्ये खाऊ म्हणून देऊ शकता बरं का खायला. मी गॅरंटी देऊन सांगते तेही आवडीने खातील आणि कारण तुम्हाला माहितीच आहे मटकी तर चविष्ट लागतेच, मुलेही तितक्याच आवडीने खातील आणि त्यातील पूर्ण पोषण तत्व मुलांना भेटेल, कारण मोड आलेले पदार्थ किती आरोग्यदायी आहेत तुम्हाला माहितीच आहे. तर अशा तऱ्हेने ही मटकी छान अशी परतून घेतलेली आहे मी. यात काय जास्त वाटण घाटण वगैरे आपल्याला काहीच घालायची गरज नाही. फक्त मटकी व्यवस्थित भाजून किंवा ही प्रोसेस फॉलो करून जर तुम्ही ही रस्सा भाजी केलात तर एक नंबर चव होणार अगदी गावरान पद्धतीने. तर मंडळी मटकी भाजल्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून मी यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो घालूनही 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं. अशा पद्धतीने तुम्ही सुकी भाजी करून मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता चपाती भाकरीसोबत. तर मुलांचे स्कूलही चालू होत आहे, तर टिफिनसाठी काय करायचं याचं टेन्शन असतंच. तर अशा सुक्या भाज्या तुम्ही मोड आलेल्या कडधान्याच्या करून देऊ शकता. त्यासोबत मऊसूत गरमागरम चपाती. जर मंडळी चपाती तुमची मुलं खात नसतील तर माझ्या या पद्धतीने एकदा चपाती करून बघा, मस्त खुसखुशीत घडीची. जर तुम्हाला कोल्हापूर पद्धतीने केलेली चपाती हवी असेल तर व्हिडिओ मी नक्कीच टाकेन, लगेचच मला सांगा कमेंट करून. अशा पद्धतीने 1 चमचाभर इथे किचन किंग मसाला टाकलेला आहे. 1.5 मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला इथे टाकू शकता, फक्त 1 चमचा गरम मसाला मात्र टाकायला विसरू नका. आणि जर कांदा लसूण मसाला वापरत असाल तर तोही नक्की टाका, कारण तो टाकला की अजिबात काही घालायची गरज लागत नाही. तर मी तो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरला आहे, घरची चटणी. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता.
आणि यामध्ये आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. छान असं परतून घेतलं. तुम्ही हवे तर सुकी भाजी करून खाऊ शकता ह्याची, पण एकदा या पद्धतीने एकदा मस्त असं कालवण म्हणजेच रस्सा भाजी करून खा, एक नंबर चवीला लागतं. भात असू देत, भाकरी, चपातीसोबत. आणि आता पावसाळाही चालू झाला आहे. अशा मटकीच्या रस्स्याबरोबर गरमागरम ज्वारीची, बाजरीची किंवा तांदळाची भाकरी चुरून खाऊ शकता किंवा गरमागरम भातासोबत ही आमटी एक नंबर लागते. भात भाकरी नसेल तरी चालेल, अशी आमटी गरमागरम तुम्ही पिऊ शकता. खूप छान चवीला लागते. एकदा करा, केल्याशिवाय काहीच कळणार नाही. आवडल्यास नक्की कमेंट करा. आणि यामध्ये बाकी काही घालायची गरज नाही. 1-2 मिनिटं छान आमटी उकळी काढून घ्यायची आहे. मंद आचेवर मी छान अशी एक उकळी काढून घेतलेली आहे.
आणि
जास्त वेळही लागत नाही मटकी शिजायला. 2च मिनिटात छान अशी रस्सा भाजी तयार होते. 1 मिनिटभर मंद आचेवर छान असा रस्सा शिजवून घेतलेला आहे. मटकी ही छान शिजली आहे. 1 मिनिटानंतर मोठ्या आचेवर मस्त असा रस्सा शिजवून घेतलेला आहे. जास्त वेळ नाही, 1 मिनिटभर फक्त मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचं. मस्त तर्री येते, सगळ्या घरभर सुगंध दरवळला आहे. तुम्हाला ही एकदा केल्याशिवाय समजणार नाही. बघू शकता तुम्ही, सुटलं ना तोंडाला पाणी. चला तर मंडळी, वाट कसली बघताय, घ्या करायला. मस्त पावसाचं वातावरण, गरमागरम भाकरी आणि मटकीची भाजी. आवडली ना भाजी? चला लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.